निवडणुकी संदर्भात तसेच पंचायत समितीच्या दोन गणासंदर्भात मीटिंग आयोजित केली आहे. या मीटिंगसाठी उपस्थित असणारे आपले लाडके नेते जे के बापू जाधव व विचार मंचावरील सर्वच मान्यवर, उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, आज ही जी मीटिंग आयोजित केलेली आहे की उमेदवार कोण द्यायचा आहे किंवा उमेदवार कोण इच्छुक आहे, आपण कोण जर काय बोलला नाही तर काहीच कळणार नाही. आपल्याला इलेक्शन लढायचं तर आहे का? इलेक्शन आपण लढायचं आहे का? लढायचं जर असेल तर बोललं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे की इलेक्शन आपल्याला लढायचं आहे. तुम्ही लढायचं म्हणला तर नेते मंडळीला आपण सांगू शकतो की बाबा आपल्या गावाला इलेक्शन लढायचं आहे. का लढायचं आहे? तर जे के बापूच्या माध्यमातून दुधंडी गावामध्ये जी विकास कामं केली आजपर्यंतच्या कालखंडामध्ये, माझा कालखंड मला वाटतं पंचवीस ते तीस वर्षाचा कालखंड आहे. या कालखंडामध्ये विरोधकांनी कुठलंही काम केलेलं नाही, कुठलंही काम केलेलं नाही. परंतु जे के बापूंनी सत्ता असू दे नसू दे, दोन वेळा पंचायत गेली तरी सुद्धा बापूंनी काम काम आणले. आताच्या कालामध्ये ग्रामपंचायत इमारतीसाठी बापूंनी जवळजवळ नव्वद लाखापर्यंत निधी आणला. इतर आणि कुणी काय आणलं काय आणलं आम्हाला घेणं देणं नाही, पण जे के बापूंनी जो निधी आणला ती गावाच्या विकासा विकासासाठी निधी आणलेला आहे, तो वार्डासाठी आणलेला नाही, पूर्ण गावाच्या विकासासाठी काम करतात. दुधंडी गावचा जो विकास करतात, इतर आपल्या तालुक्यात जे गाव आहे ते जिल्हा परिषद गटातले आहे, ते रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कामं केलेले आहेत. मागासवर्गीय दलित वस्तीचा फंड आहे, तो दलित वस्तीचा फंड सहजासहजी कुणाला मिळत नाही. आता काय झालंय, आपण ग्रामपंचायतीच्या वतीने आराखडा दिलेला असतो आणि त्या आराखड्याला कोण पण शिफारस देते आणि मी फंड आणला म्हणते, परंतु जे के बापूंनी आपल्याला दहा दहा लाखाचा जवळजवळ मला वाटतं चार ते पाच फंड आणले, हे स्वतः बापूंनी आणलेले आहे. नियोजनमधनं ती पत्र घेतले, पत्र घेऊन ते आपल्याला निधी मिळालेला आहे. आता जयकुमार गोरेचा जो निधी आणला ग्रामपंचायत हे कुणालाही मिळत नाही, पण हे बापूंनी ठामपणे त्यांच्याकडून मागून घेतलेला आहे. अशी व्यक्ती जर आपल्या पाठीमागे जर असेल तर आपण मागं पडायचं का? जर इतर काय लोक म्हणत असतील की गावामध्ये बापूंनी काय केलेलं नाही, आपण काय केलंय ते दाखवा. आपण हा जाब विचारला पाहिजे. ज्यावेळी आपल्याला जर कोण म्हणत असेल जे की बापून काय केलं नाही तर तुम्ही काय केलंय दाखवा, आम्ही तुमच्या बरोबर येईल. तुम्ही जर काय करणार नसेल, करणाऱ्याला जर बोलणार असाल तर आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही. येणारा इलेक्शन आपण काँग्रेस पक्षाचा उमेदवार जे के बापू ठरवतील त्या उमेदवाराला आपण या ठिकाणी मदत करायची आहे आणि शंभर टक्के हा उमेदवार निवडून येणार आहे हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय भारत.